पर्सनल finance आणि कॉर्पोरेट finance मध्ये फरक कसा आहे? सोसायटीमध्ये, इंडियन बेसिक मिडल क्लास सोसायटीमध्ये हे नाही आहे एज्युकेशन वगैरे.
हां.
ठीक आहे, पैसे येतात तर आहेत पण राहत नाही आहेत. मेन चूक करतात की ते बजेट करत नाहीत. लोकांचं बिझनेस पण आहे, स्टार्टअप आहे किंवा प्रोजेक्ट्सवर असतात, फ्रीलान्सर्स असतात, त्यांचे मंथली इन्कम नसते. As a middle class person आपल्याला असं वाटतं की अच्छा ठीक आहे, टॅक्स भरतोय 5 to 15%, जेवढं जास्त भरतो तेवढं तुमचं नुकसान आहे ऍक्च्युली. पण पर्सनली गेलो तर लोकांचे मेन डाऊट्स असेच असतात की
नमस्कार, मी सायली माने तुमचं MahaMoney सोशलमध्ये स्वागत करते. आज आपण पर्सनल finance या विषयावर चर्चा करणार आहोत आणि आज आपल्यासोबत उपस्थित आहेत तुषार जोशी सर. नमस्कार सर, तुमचं MahaMoney सोशलमध्ये स्वागत आहे.
हाय साहेब.
महामनीच्या प्रेक्षकांना तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही तुमची थोडी माहिती देऊ शकता का आणि पर्सनल finance क्षेत्रात तुमचा प्रवास कसा सुरू झाला हे तुम्ही सांगू शकता का?
करेक्ट. तर मी MBA finance केलंय युनिव्हर्सिटी ऑफ वेल्स कडून. मी लंडनला होतो 2 वर्ष कोर्स करून. मग तिथं थॉम्सन रॉयटर्स म्हणून कंपनी आहे, त्यांच्या finance डिपार्टमेंटमध्ये मी काम केलं. अकाउंट्स वगैरे छोट्या कंपनीज तर मी हँडल करतच होतो. माझं फाउंडेशन तर ऑलरेडी होतं, बेसिक अंडरस्टँडिंग होती. तर मी पण प्रॅक्टिकल तुम्ही एंटर केल्याशिवाय कळत नाही. तर ते मी स्वतः ट्राय केलंय. 5 वर्ष ट्रायल अँड एररमध्ये मी थोडं स्पेंड केलंय. पर्सनल finance आणि कॉर्पोरेट finance मध्ये फरक कसा आहे आणि लोक कसं राहतात. इव्हेंच्युअली मला रिअलाइज झालं की आपल्या सोसायटीमध्ये, इंडियन बेसिक मिडल क्लास सोसायटीमध्ये हे नाही आहे एज्युकेशन वगैरे.
हां.
तर मी स्टार्ट केलं स्वतःचं. माझा एक इंस्टाग्राम पेज आहे आत्ता तरी, कॉल्ड फिन ॲडवाईस म्हणून. सेम थिंग मी पण करतो की कॉमन लोकांना ॲडवाईस देणं, एज्युकेशन करणं की ओके काय बेसिकली कसं स्पेंड करायचं. अपार्ट फ्रॉम that, friends, फॅमिलीला आतापर्यंत मी हे केलंय, हेल्प वगैरे केलंय जेवढं माझ्याकडनं होतं तेवढं. That's basically माझं बॅकग्राऊंड.
तुम्ही म्हणालात की तुम्ही पर्सनल फायनान्सचं तुमचं एक पेज आहे, तर तुमचा अनुभव कसा आहे? तुम्ही काय म्हणजे नक्की त्या पेजवर तुम्ही काय सांगता?
येस, व्हेरी ऑनेस्टली मी आता जस्ट स्टार्ट केलंय पेज, तर अजून त्यांच्याकडनं तरी काय अजून आलं नाहीये. आणि हे मी स्वतः करतोय, तरी ऑनलाईन प्लॅटफॉर्म प्रमोशन वगैरे काही कळत नाही. पण पर्सनली गेलो तर लोकांचे मेन डाऊट्स असेच असतात की अरे ठीक आहे, पैसे बनवायचे कसे? ठीक आहे, पैसे येतात तर आहेत पण राहत नाहीयेत. ठीक आहे, पण का राहत नाही काय? मग या गोष्टींना थोडं लक्ष द्यायला लागतं की आपल्याला बेसिकली बजेटिंग करावं लागतं. आपल्या जस्ट आपण कसं करतो की अरे ठीक आहे पैसे आले, अरे पर कोण मागे पडले पैशांचा की त्यांना गप्प करू आणि आपण त्यांना पैसे देऊ, किंवा खर्च, सर्वात जास्त खर्च, अरे आपल्याला हे हवंय, आपल्याला ते हवंय, आयफोन हवंय, कार हवंय वगैरे. ते एक प्रायोरिटीज थोडे मिसलिडिंग आहेत माझ्या मते आपल्या सोसायटीमध्ये, की अरे लोक म्हणतात की हे चांगलं आहे तर हे करू, आपलं स्टेटस वाढतं. ते या थोडं मिस इन्फॉर्मेशन आणि मिसलिडिंगमध्ये आपण राहतो ॲक्च्युली आपल्या.
तुम्ही सांगू शकता का की आजच्या काळात पर्सनल finance मॅनेजर घेणं कितपत योग्य आहे?
ओके, तर आता पर्सनल finance मॅनेजर असं मी तरी अजून तरी ऐकलं नाही आहे. टर्म बेसिकली financial प्लॅनर आहे, financial ॲडवायसर आहे. पर्सनल finance गायडन्ससाठी खूप गरजेचं आहे. आपल्याला एज्युकेशन स्वतःला तर करता येत नाही आहे, आपले प्रायोरिटीज नाही आहेत ते स्वतः लर्न करायचे, तर तुमचं जे इन्कम जर स्टेडी असेल, स्टेबल असेल किंवा नसेल, तुम्हाला त्याच्यासाठी हेल्प लागतेच जे काय सिच्युएशनमध्ये आहे. आणि हे ऑब्व्हियसली इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल असं वेगळं असतं खरं म्हणजे, पण ऑब्व्हियसली आपल्याला बेटर, मोर एज्युकेटेड हेल्प मिळाली तर it's always better.
जे लोक आर्थिक चुका करतात त्या कशा टाळल्या पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही लोकांना काय टिप्स द्याल?
राईट, फर्स्ट मेन चूक करतात की ते बजेट करत नाहीत. ठीक आहे, की अच्छा ठीक आहे एवढे पैसे आलेत, आपण असं ॲलोकेट करायला हवं की खर्च घराच्या खर्चासाठी एवढं ठेवू, आपण पर्सनल खर्चासाठी एवढं ठेवू, बाकी सगळे आपण थोडं सेव्हिंगमध्ये करू, इन्व्हेस्ट करू. पुढचं जर बघून थोडं गोल ओरिएंटेड असायला हवं आपण. दुसरी चूक अशी आहे की ते लोक काय म्हणतात त्याच्यावर जातात. मोस्टली फॅमिलीला इम्प्रेस करायला, कोणाला सोसायटीला, फ्रेंड्सला इम्प्रेस करायला काही खर्च करतात. म्हणजे मला पटतच नाही अर्धा टाइम की अरे तुमचं पुढचं काय आहे, म्हणजे तुम्ही काय प्लॅन केले त्याप्रमाणे तुम्ही जगायला हवं. सेकंड आहे की गोल ओरिएंटेड नाही तेच, की मला इव्हेंच्युअली 10 वर्षांनंतर मला हे हवंय, तर मला आत्तापासून सुरू करावे लागेल की ठीक आहे किती मी सेव्ह करू शकतो, कमीत कमी माझं लाईफस्टाईल अफेक्ट केल्याबिना किती मी करू शकतो की 10 वर्षांनंतर हे गोल मला मिळेल. तर याप्रमाणे थोडं गोल ओरिएंटेड असायला हवं आपण. पण आपण ते बघत नाही की अरे ठीक आहे सर्वात जास्त मुनाफा कुठे आणि सर्वात जास्त कमी खर्च कुठे, आपण तिथं टाकतो. तर सेव्हिंग्ज झालेले, फिक्स डिपॉझिट झालं, हे ॲब्सोल्युटली युजलेस आहे माझ्या मते आजकाल तरी. तिसरी चूक आहे की ते इन्शुरन्स नाही घेत, जे काय असो की ॲक्सिडेंट इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स, या गोष्टींना ते नंतर प्रोक्रॅस्टिनेट करतात की अरे नाही खूप खर्च आहे, नाही नको, महिन्याचा खर्च एवढं आहे, वर्षाचा खर्च एवढं आहे. पण तेव्हा तुमचं सेव्हिंग किती होते, तुम्हाला काही झालं उद्या तर तुम्हाला किती हे करावं लागतं. की मी किती लोकांना पाहिलंय की ते त्यांना काहीतरी हेल्थ इश्यू झाले तर त्यांना हे करावं लागतं, विचारावं लागतं लोकांना की अरे कॅम्पेन सुरू करतात, गो फंड मी किंवा हे ते वगैरे. आयडियली तो सिच्युएशन यायला नाही हवा. आपलं ऑब्व्हियसली ते बॅकसाईडमध्ये एक वेगळे इश्यूज आहेत की अशा हेल्थ एक्सपेन्सेस बरेच आहेत, कोणत्या हॉस्पिटलमध्ये सर्वात बेस्ट सर्व्हिसिंग आणि रिझनेबल एक्सपेन्सेस कोणते ते पण बघावं आपण. तर त्या but from a finance perspective या तीन गोष्टी मेन आहेत.
आता तुम्ही आर्थिक चुकांबद्दल सांगितलं, पण बऱ्याच वेळी ना लोकांचं असं होतं की जे कमी कमवतात त्यांना बजेट कसं करायचं नाही कळत नाही. तर मग त्यांनी त्यांचं बजेट कसं प्लॅन केलं पाहिजे, महिन्याचा खर्च कसा प्लॅन केला पाहिजे?
Monthly budgeting, very good question. Monthly किंवा आयडियली मी म्हणतो की हे सॅलरीप्रमाणे तुम्ही ॲक्च्युली असं पण बघायला हवं की खूप लोकांचं बिझनेस पण आहे, पण स्टार्टअप आहे किंवा प्रोजेक्ट्सवर असतात, फ्रीलान्सर्स असतात, त्यांचे मंथली इन्कम नसते. तर डिफरंट पार्ट्समध्ये तुम्हाला स्प्लिट करायचे आहेत एक्सपेन्सेस. तुमचे हाऊसिंग म्हणजे रेंट आणि राहण्याचे खर्चात तुम्ही कमीत कमी 25% to 30% तुम्ही जर बजेट केलं तर तुमचं जे काय इन्कम आहे त्याचं 25 to 30% असायला हवं त्याच्यात. मग बाकीचे debt payments, obviously student education loan, bike loan, हे काय जे काय तुम्ही लोनवर घेतलेत किंवा बाकी काय देणे आहे ते 5%हून कमी असायला हवे तुमचे. Taxes obviously tax 5 to 15%. आपण as a middle class person आपल्याला असं वाटतं की अच्छा ठीक आहे, टॅक्स भरतोय 5 to 15%, जास्त जिथे एवढं जास्त भरतो तेवढं तुमचं नुकसान आहे. ॲक्च्युली तुम्ही फक्त you have to find ways की अच्छा ठीक आहे, मी कसं टॅक्स वाचवू शकतो. चुकीची गोष्टी नाही ॲक्च्युली, हे आपण नंतर एक्सप्लेन करू शकतो मी डिटेलमध्ये, पण टॅक्स is 5 to 15%. मग बाकी सगळे जे आहेत तुमचे insurances, life insurance, auto insurance, health insurance, या गोष्टींमध्ये तुम्हाला 10% ठेवायचे आहे आयडियली. ऑब्व्हियसली हे फ्लोटिंग आहेत, जस्ट रफ तुम्हाला बजेट करायचं असेल तर हे नंबर्स तसे बरोबर आहेत. रिटायरमेंट सेव्हिंग्स प्रमाणे तुम्ही पण आता विचार करू शकता, जेवढे यंग आहेत तेवढं जास्त आहे, बट not necessary, but केलं तर it's always better. Retirement savings 10%. बाकीचे सेव्हिंग्स तुम्हाला करायचे असतील तर अजून 10 to 12%. जेवढं जास्त सेव्हिंग्स करू शकता तुम्ही, obviously it's going to be better. तुम्ही ते इन्व्हेस्ट करून पुढे तुम्हाला तुमचा फायदा आहे. बेसिक लाईफस्टाईल म्हणजे जे काय सवयी, जे बाहेर जायचे खर्च हे ते ते 15 to 20% ठेवायला हवे. तुमचे लिव्हिंग एक्सपेन्सेस, जे तुम्हाला आवडतं, हॉबीज करायची असतील, शॉपिंग वगैरे, 15 to 20%. तर तुम्ही असं पाहिलं तर जास्त करून बेसिक लाईफस्टाईल आणि रेंट अँड हाऊसिंग एक्सपेन्सेसमध्ये तुमचे जास्त पर्सेंटेज आहेत. बाकी सगळे फ्लोटिंग आहेत, बाकी सगळे पर्सन टू पर्सन व्हेरी करतात. पण या दोन गोल पोस्ट तुम्ही ठेवले तर you are safe की ठीक आहे, तुम्ही विचार करताय, पुढचा विचार करताय आणि मॅनेज करायला तुम्हाला सोपं पडतं. आपल्या इथं ते बेसिक एज्युकेशन अंडरस्टँडिंगच नाही आणि कोणाला खरं म्हणजे MBA करायची किंवा काही कोर्स करायची गरज पडायला नाही हवी. पण हे बेसिक आपल्या सोसायटीमध्ये कल्चरच नाही की अरे पुढचा विचार करायला हवा. आता फक्त आपल्याला आपल्या मनात असं असतं की अरे ठीक आहे, आत्ताचा खर्च काय, कसं काढायचा, ते त्यामुळे आपण आपल्याला त्रास होतो.
आता जे यंगर्स आहेत किंवा जे 30 वर्षाच्या खाली जे लोक आहेत त्यांना जर financial गोल साध्य करायचं आहे तर ते करणं किती महत्वाचं ठरतं?
करेक्ट. ऑब्व्हियसली गोल्सवर डिपेंड आहे तुम्ही किती मोठं गोल आणि किती रिअलिस्टिक गोल तुम्ही हे करताय. पण त्याप्रमाणे तुम्ही जर काम केलं तर ऑब्व्हियसली त्या गोलवर तुम्ही पोचू शकता. मेन आहे की तुमचा ॲक्सिडेंट इन्शुरन्स, इन्शुरन्स कव्हर आणि या बजेटप्रमाणे तुम्ही राहिला तर obviously it will be easier. मग फायनली आता तुम्ही ते सेव्हिंग्स तर करतातच. ऑब्व्हियसली बेसिक आहे की तुम्ही जेवढं सेव्हिंग्स जास्त करता आणि तुमचे आउटगोईंग म्हणजे एक्सपेन्सेस तुम्ही कमी ठेवता, तेवढा तुम्हाला इन्व्हेस्ट करायला जास्त रिसोर्सेस आहेत आणि तुम्ही ते त्याप्रमाणे तुम्ही कुठेही टाकू शकता. ELSS, PPF, NPS जे काय फंड्स आहेत त्याच्यात इन्व्हेस्ट करू शकता आणि त्या एक्सपोनेन्शियल ग्रोथप्रमाणे तुम्हाला पुढे फायदा होतो त्याचा.
मगाशी तुम्ही महिन्याचा खर्च कसा विभागला पाहिजे याबद्दल सांगितलं, पण लोकांना बचत किती केली पाहिजे, गुंतवणूक किती केली पाहिजे आणि किती खर्च केला पाहिजे ना, याबद्दल बऱ्याच वेळा कन्फ्युजन असतं. तर त्याचं योग्य संतुलन कसं साधायचं?
तेच आता जसं मी इथे एक्सप्लेन केलं, I think तोच एक आयडियल सिनारिओ आहे. पण असं बॉलपार्क फिगर सांगितलं तर एक 50% तुमचा उत्पन्नाचा खर्च, तुमच्या गरजा वगैरे खर्च जे आहेत त्याच्यात की घर भाडे, बिले, अन्न वगैरे किंवा ट्रॅव्हलमध्ये पण तुमचा खर्च 50% तुमचं तेवढ्यात खर्च असायला हवा. 30% मी म्हणतो की पुढील इच्छा पूर्ण करण्याच्या, की तुमचे जे खर्च आहेत की सिनेमा, बाहेर जाणं, सहल, छंद वगैरे जे काय आहे त्याच्यावर 30%. 20% सर्वात महत्त्वाचं जे आहे, किमान 20% जे आहे ते उत्पन्न बचत आणि गुंतवणूकसाठी वाढवावं. तर एक हे साधारण नियम आहे, वाढल्यास ऑब्व्हियसली it's better त्याप्रमाणे.
जे नवीन लोक आहेत ज्यांना इन्व्हेस्टमेंट सुरू करायचे आहेत किंवा जे यंगर्स आहेत ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तर त्यांनी कशी सुरुवात करावी? म्हणजे SIP मध्ये करावं, म्युच्युअल फंड मध्ये करावं की शेअर मार्केटमध्ये करावं? कुठून त्यांनी सुरुवात करावी?
येस, नवीन लोकांसाठी मेन इन्व्हेस्टमेंट जर ते सुरू करतायत तर आयडियली तर सेव्हिंग्जवर तर खर्च त्यांनी फोकस करावं की ठीक आहे, आयडियली मला मंथली किंवा जेव्हा पण प्रोजेक्ट खतम होत आहे पहिला इन्कम जो येतो तो मी कशात इन्व्हेस्ट करावं. तर SIP आहे, पण SIP चे पण लिमिट्स असतात माझ्याप्रमाणे. तर ते एक आहे. म्युच्युअल फंड is also good. Share market मात्र थोडं व्हॉलेटाईल असतं. तुम्ही जर कोणतं तरी finance एक्सपर्टला दिलं ते हँडल करायला, त्यांच्यावर तुम्ही जर सेव्ह केलं ते पण चांगलं आहे. तुम्ही स्वतः तुम्हाला वेळ असेल करायला ते पण करू शकता तुम्ही, पण आयडियली ते थोडं वेळ जातं स्वतःला शिकायला त्याच्यात. तर ऑब्व्हियसली कोणाला तरी दिलं, पण त्याच्यात पण असं आहे की तुम्ही थोडं पर्सेंटेज त्यांना पण द्यायला लागतं. तर ऑब्व्हियसली पर्सन टू पर्सन असं माझ्याप्रमाणे it varies.
बऱ्याच वेळी ना आपल्याला इमर्जन्सी लागते आणि लोकांना त्यावेळी पैसे सेव्ह करत नाहीत. पण जर इमर्जन्सी फंड तयार करायचा असेल तर तो कसा करायला पाहिजे? किती पर्सेंटेज आपण, किती पैसे आपण इमर्जन्सी फंडसाठी सेव्ह केले पाहिजेत?
तर इमर्जन्सी फंड आयडियली म्हणतात की कमीत कमी तुमचे 3 महिन्याचं जे इन्कम आहे ते इमर्जन्सीमध्ये ठेवावं कमीत कमी. तुम्ही जेवढं जास्त ठेवता ऑब्व्हियसली ते बेटर आहे. ते लिक्विड असायला हवं, म्हणजे तुम्हाला लगेच इमर्जन्सीला लागलं तर ते तुम्ही खर्च करू शकता त्याप्रमाणे.
आता मगाशी तुम्ही इन्शुरन्स बद्दल म्हणालात, तर आता जर इन्शुरन्स लोकांना घ्यायचा असेल किंवा जे लोक घेण्यासाठी उत्सुक असतील तर इन्शुरन्स घेताना कोणत्या गोष्टी बघायला पाहिजे आणि कोणती पॉलिसी निवडलं पाहिजे?
हे actually person to person varied असतं आणि आयडियली इन्शुरन्स एक्सपर्टच हे सांगू शकतात. पण तुमचे बेसिक आहे की तुम्हाला ॲक्सिडेंट इन्शुरन्स किती परवडतं खरं म्हणजे, की तुम्हाला किती साईडला ठेवायचं आहे त्याच्यासाठी आणि किती खर्च होऊ शकतो. तुम्ही सांगू नाही शकत की किती लागेल ॲक्सिडेंट इन्शुरन्सला, हेल्थ इन्शुरन्सला किती खर्च जाईल, काय होऊ शकतं, तुम्ही सांगू नाही शकत. पण थोडं साईडला ठेवायला हवं. तुम्ही हळूहळू ते वाढवलं तर it's better. आणि तुम्ही जेवढं तुम्ही लवकर स्टार्ट करता तो फायद्याचा असतो खरं म्हणजे. उदाहरणार्थ एक आता तुम्ही युलिप किंवा एन्डोमेंट सॉर्ट ऑफ प्लॅनमध्ये हे केलं, बजेट केलं, तर तिथं कवर थोडं कमी असतं आणि त्याप्रमाणे जीवन विमा किंवा आरोग्य विमा असे वेगवेगळे कर जर तुम्ही त्याच्यात ते निवडले तर ते नेहमी चांगलं असतं.
आता तुम्हाला माहिती आहे की आपण बऱ्याच ठिकाणी डिजिटल पेमेंट्स करतो आणि आपल्यासोबत खूप फ्रॉड होतात, फसवणुकी होतात. तर त्या जर टाळायच्या असतील तर तुम्ही लोकांना काय सल्ला द्याल? कोणत्या 3 टिप्स सांगाल ज्याच्यामुळे फसवणूक टाळता येऊ शकते?
ओके, मेन तर आहे, मी हे खूप ऑब्झर्व केलं आणि हे पर्सनली मी सगळ्यांना सांगतो की तुम्ही जेव्हा पण जाता कोणी I mean स्टोअरमध्ये किंवा कॉफी शॉपमध्ये, ते तुमचा नंबर नेहमी मागता बघा, मागतात. बिलकुल नाही सांगायचं की नाही.
हो.
तुम्हाला जर असं शंका वाटली की अरे नाही, कारण थोडं सेफ नसेल, मी तर नेहमीच देत नाही, माझा तर भरोसाच नसतो. कारण तुम्हाला माहित नाही की तो जो नंबर घेतोय त्याचे काय इंटेन्शन आहेत, ते त्यांनी जर ते डेटा घेऊन कुठं बाहेर गेले, आणि ते होतं, डेटा ब्रीचेस खूप होतात, not intentionally always, पण हे चोर लोक बरेच सगळीकडे असतात. दुसरं आहे, मी म्हणतो की कोणाच्या सोसायटीला जाता तर तुम्ही तिथं नंबर, फोटो वगैरे, तर डेटा ब्रीचेस, आयडेंटिटी थेफ्ट या गोष्टी खूप होतात. त्याच्यामुळे भरोसेमंद असतील तरच या, नाहीतर सांगा की नाही, तुम्ही त्या फ्लॅटच्या ओनरला फोन करून सांगा आणि मग मला आत येऊन द्या. सिक्युरिटी मात्र ठीक आहे सिक्युरिटीसाठी, पण तुमचा डेटा तुम्ही देताय, तुम्ही तुमचा चेहरा देताय, तुमचा फोन देताय, या सगळ्या गोष्टी तिथनं सुरू होतात. <clears throat> जे काय लिंक्स येतात तुमच्याकडे, नेहमी चुकून पण क्लिक करू नका, ते आले आले लगेच डिलीट करून टाका. तुम्ही जेव्हा ऑनलाईन पासवर्ड टाकता तर ते कधीही कीबोर्डवर टाकायचं नाही. तुम्ही फक्त त्याचा कीबोर्डचा ऑप्शन येतो आता की तुम्ही पासवर्ड कीबोर्डवर क्लिक करायचं, तसं ते करू शकता. या गोष्टी थोडं लक्ष दिलं, बेसिक कॉमन सेन्स वापरलं तरी ते युजफुल आहे. आता बाकी सगळं बाकीचे जे आहे ते टू फॅक्टर ऑथेंटिकेशन चालू करा. काही इन्फॉर्मेशन कोणी तुम्हाला पर्सनल इन्फॉर्मेशन की तुमचा credit card details, debit card details, personal date of birth, Aadhaar card कुठेही नेहमी देऊ नका. तुमचे सगळे डेटा आहे त्याच्यावर, फिंगरप्रिंट्स आहेत तुमचे. तर जास्त करून जमलं तर नेहमी तुमचे ड्रायव्हिंग लायसन्स आणि पॅन कार्ड दिलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. यात कमीत कमी डेटा आहे, बट व्हेरी सिक्युअर, कारण गव्हर्नमेंट हँडल करतात तो डेटा, राईट? पॅन कार्ड तुमचा I card म्हणून वापरू शकता, ॲड्रेस प्रूफ, ड्रायव्हिंग लायसन्स, कारण तुमचा ॲड्रेस पण असतं त्याच्यावर, करेक्ट? तर हे या डिटेल्स जेवढं कमी तुम्ही शेअर करता आपल्याबद्दल बेटर असते.
आपल्या समाजात आर्थिक शिक्षणाची फार गरज आहे. लोकांना बऱ्याच गोष्टी माहीत नाहीये finance बद्दल. तर तुम्हाला काय वाटतं की काय सुधारणा करण्याची गरज आहे?
सेम व्हेरी बेसिक की बजेटिंग जेवढं करू शकता तुम्ही, स्वतःचं एक सेव्हिंग्ज वाढवा. आपल्या सोसायटीमध्ये, एस्पेशली इंडियन सोसायटीमध्ये मी नोटीस केलं की लोकांना इम्प्रेस करायच्यासाठी खूप काही करतो आपण, की काही गोष्टींवर खर्च करतो, पण लोकांसाठी नाही जगायचं आपल्याला, आपल्यासाठी जगायचं. आपलं जीव आहे, त्या गोष्टींवर लक्ष ठेवायला हवं आपण, की आपल्याला कसा फायदा होतो, आपल्या फॅमिलीचा फायदा कसा होतोय, त्याप्रमाणे खर्च करावा. असं नाही म्हणत की तुम्ही नेहमी महाग गोष्ट घ्याल कारण त्याचा फायदा होता, असं नसतं नेहमी. पण जेव्हा हवंय तेव्हा तुम्ही करू शकता, पण स्मार्टली करा की ठीक आहे, मी या महिन्यात मी फक्त ह्याच्यात खर्च करणार आहे, मला किंवा मला हा कार हवंय, ठीक आहे, कार कशासाठी हवं तुम्हाला, BMW हवंय का मारुतीने चालेल, ह्या गोष्टी थोडं विचार करून करावं की ठीक आहे, काय युजफुलनेस काय आहे त्याचा.
हा, बरोबर बोललात तुम्ही. आपल्या समाजात लोक इन्फ्लुएन्सच होतात, जसं आपण बघतो लोकांचं तसंच आपण करायला बघतो.
येस, थोडं. आणि असं पण नाही की सर्वात स्वस्त काही घेतलं तर त्याचा that's best, त्यांनी सेव्हिंग जास्त होतो, पण नंतर त्याचे मेंटेनन्सवर पण खर्च होतो. तर त्याप्रमाणे तुम्हाला विचार करून प्लॅन करून तुम्ही डिसिजन घ्यावं माझ्या मते असं असतं ते.
आजकालची जी तरुण पिढी आहे त्यांना पर्सनल finance बद्दल बऱ्यापैकी नॉलेज नाही आहे. जर त्यांना तुम्हाला सल्ला द्यायचा असेल तर तुम्ही काय द्याल?
सेम की आत्तासाठी थोडं एज्युकेट करून घ्या स्वतःबद्दल, ह्याच्याबद्दल की काय तुमची गरज काय असणार आहे पुढे, त्याप्रमाणे सेव्हिंग करा. तरुण लोकांचं कसं असतं की अजून ते त्यांना कळत नाही की अच्छा ठीक आहे, पुढे काय होणार आहे, आपल्याला काय गरज पडणार आहे आपलं, कारण लोक अजून शिकतायत की ठीक आहे जग कसं आहे आणि कसं असतं, त्या विचारधाराने जे ते चालतात ते थोडं शुअर केलं तर मग त्यांना पुढे फायदा होईल त्याचा. ऑब्व्हियसली थोडं लिटरेट असायला हवं की ठीक आहे मी ह्याच्यात ट्राय करतो, मी त्याच्यात ट्राय करतो.
हा.
जेवढं ते हे ट्रायल अँड एरर करतात की खर्च कुठं करायचं, सेव्हिंग्स कुठं होतंय, आणि ऑब्व्हियसली आपले सेव्हिंग्समध्ये जे रेट्स आहेत ते नेहमी ड्रॉप होणार आहे कॉन्स्टंटली, तर तुम्ही इन्व्हेस्ट करायला सुरू करावं. जेवढं लवकर इन्व्हेस्ट करता ते ऑलवेज is better. पण असं नाही की हां ठीक आहे आपण इन्व्हेस्ट करायला सुरू केलं तर बस आता नको बस, आता आपण फक्त बसू. खूप काही मी इन्फ्लुएन्सर्सला पाहिलं, खूप पोस्ट पण पाहिले की हां तुम्ही फक्त 20 वर्षात 30 वर्षात तुम्ही एवढं सेव्ह करा आणि 30 नंतर तुम्ही रिटायर होणार. तसं नसतं ॲक्च्युली की तेवढं पुरेल नाही.
हा, बरोबर बोललात.
पुढे खर्च खूप चेंजेस होतात, गव्हर्नमेंटचे पॉलिसीज चेंज होतात, पूर्वी सेव्हिंग अकाउंट्समध्ये रेट्स चांगले असायचे, फिक्स डिपॉझिटचे रेट्स चांगले असायचे, तर ते गव्हर्नमेंटने नोटीस केला आणि मग ते कमी करायला लागले. मग त्यांनी पाहिलं की अच्छा ठीक आहे, लोकांना शेअर मार्केटबद्दल, म्युच्युअल फंड्समध्ये फायदा होतोय, चला त्याच्यावर आपण अजून टॅक्स लावू. तर या गोष्टींचा विचार करावं थोडं आणि पुढचं प्लॅन करावं.
धन्यवाद सर, तुम्ही महामनीच्या प्रेक्षकांना इतका वेळ दिलात आणि तुम्ही पर्सनल फायनान्स बद्दल त्यांना माहितीही दिली. मी आशा करते की त्यांना आता बऱ्याच गोष्टी त्यांना समजतील की कशा गरजा ओळखल्या पाहिजे. पर्सनल फायनान्स बद्दलही काही गोष्टी ज्या कन्फ्यूज आहेत, ते ज्या गोष्टींना घेऊन ते कन्फ्यूज आहेत ते त्यांना कळतील.
My pleasure. Thank you, thank you for having me. आणि it was very good opportunity, मला तुम्ही बोलवलं. अजून काही गोष्टी असतील त्याच्याबद्दल पण मी खूप खुश असेन बोलायला.
नक्कीच. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला पर्सनल फायनान्स बद्दल अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर तुमचे प्रश्न आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMoney Social या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.